नाशिक, जळगाव, संभाजीनगर आणि अहमदनगरमध्ये धार्मिक तणावाची स्थिती. हिंदू आणि मुस्लिम समाजाकडून निदर्शनं. घटनास्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त. बांगलादेशमधल्या हिंदूंवरील हल्ल्याविरोधात निघालेल्या हिंदुत्ववादी संघटनांच्या मोर्चाला नाशिक आणि जळगावमध्ये गालबोट. पोलिसांकडून लाठीचार्ज. सध्या परिस्थिती नियंत्रणात. मोहम्मद पैगंबरांबाबत रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्याबाबत मुस्लिम समाज आक्रमक. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि शिर्डीमध्ये मुस्लिम समाजाची निदर्शनं. रामगिरी महाराजांना अटक करण्याची मागणी. मुख्यमंत्री पदासाठी कुणाचाही चेहरा जाहीर करा, त्याला माझा पाठिंबा, उद्धव ठाकरेंची भूमिका. निवडणुकीपूर्वी चेहरा जाहीर करण्याचं ठाकरेंचं आवाहन. उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याच्या मागणीला नाना पटोलेंची बगल. आधी सरकार स्थापन करू आणि मग चेहरा ठरवू, नाना पटोलेंचं विधान. मावळमध्ये अजित पवारांना मराठा आंदोलकांचा घेराव. कायमस्वरूपी आरक्षण कधी मिळणार, आंदोलकांची मागणी. भाजपचे खासदार नारायण राणेंना मुंबई हायकोर्टाचा समन्स. राणे यांची निवड रद्द ठरवण्याच्या विनायक राऊत यांच्या याचिकेसंदर्भात नोटीस.